ठाणे जिल्ह्यातील ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र 100 न्यूज चॅनल सबस्क्राईब करा. आमच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
ठाणे ग्रामीण जिल्ह्यातील नागरिकांना गुन्ह्यातील एकूण 4 कोटी 6 लाख 92,839 रुपये किमतीचा मुद्देमाल माननीय श्री संजय दराडे, विशेष पोलीस महानिरीक्षक, कोकण परिक्षेत्र यांच्या शुभहस्ते हस्तांतरण केलेबाबत. ठाणे ग्रामीण जिल्ह्यातील चोरी, जबरी चोरी, दरोडा, फसवणूक, सायबर क्राईम संदर्भातील गुन्हे ठाणे ग्रामीण पोलिसांनी त्यांचे विशेष कौशल्य वापरून विविध तपास पथकं तयार करून सीसीटीव्ही आणि तांत्रिक माहिती, गुप्त बातमीदार यांच्या आधारे मुदतीत तपास करून सदरचे गुन्हे उघडकीस आणले. तसेच सदर गुन्ह्यातील प्रत्यक्ष सहभाग असणाऱ्या आरोपींना अटक करून त्यांच्याकडून सोने, चांदी, रोख रक्कम, मोबाईल, मोटरसायकल, अनेक किमती चीजवस्तू यासारखे एकूण 4 कोटी 6 लाख 92,839 रुपये किमतींचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. सदरचा मुद्देमाल मूळ मालक यांना माननीय न्यायालयाच्या अटी व शर्तींचा अधीन राहून माननीय श्री संजय दराडे, विशेष पोलीस महानिरीक्षक, कोकण परिक्षेत्र यांच्या शुभहस्ते 19/3/2025 रोजी उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय, शहापूर येथे हस्तांतरित करण्यात आलं. ठाणे ग्रामीण जिल्हा पोलीस दलातील तपासिक अधिकारी यांनी सदरची उल्लेखनीय कामगिरी माननीय श्री DS स्वामी, पोलीस अधीक्षक, ठाणे ग्रामीण, माननीय श्री भारत तांगडे, अप्पर पोलीस अधीक्षक, ठाणे ग्रामीण यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय श्री मिलिंद शिंदे, उपविभागीय पोलीस अधिकारी, शहापूर विभाग, माननीय श्री राहुल झालटे, उपविभागीय पोलीस अधिकारी, गणेशपुरी विभाग, माननीय श्री जगदीश शिंदे, उपविभागीय पोलीस अधिकारी, मुरबाड विभाग यांनी व त्यांच्या अधीनस्थ असणारे अधिकारी, अंमलदार यांनी केले.